स्कूल बसचे सुद्धा आता शुल्क वाढत आहेत. स्कूल बसच्या दरामध्ये अठरा टक्क्यांची वाढ करण्याचा निर्णय स्कूल बस संघटनेकडून घेतला गेलाय. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस साठी स्कूल बस शुल्कामध्ये वाढ होणार आहे आणि प्रति विद्यार्थी दीडशे ते दोनशे रुपये पालकांना जास्त भरायचे आहेत.
टॅक्सी आणि एस टीच्या दरात वाढ झाल्यानंतर आता शाळकरी मुलांच्या स्कूल बसच्या दरात सुद्धा वाढ करण्याचा निर्णय असोसिएशनने घेतलेला आहे. आणि हाच नेमका दर किती वाढवण्यात आलेला आहे, कशा प्रकारचे हे दर असणार आहेत आणि हे कधीपासून लागू होणार आहे, याच सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्याबरोबर स्कूल बस असोसिएशनचे जॉईंट सेक्रेटरी माझ्यासोबत आहेत रमेश सर. रमेश सर नमस्कार, पुढारीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
एक चर्चा कालपासून सुरू आहे की आता स्कूल बसच्या दरात सुद्धा वाढ होणार आहे. नेमकी किती वाढ होणार आहे, किती टक्के वाढ होणार आहे आणि कधीपासून लागू होईल?
आमचा निर्णय असे झाला मीटिंगनंतर अठरा ते वीस टक्का वाढायला पाहिजे असं मेंबरनी सांगितलेले आहेत. याच्या कारण पण सांगितलं, सगळ्या ठिकाणी भाव वाढत जात आहे, सॅलरी किंवा हे सगळं आहेत. दुसरं, आमच्या खूपच त्रास आहेत इल्लिगल गाडीसाठी. इल्लिगल गाडीच्या बाबत सरकार काही नियम करत नाही, काय त्याच्यावर ॲक्शन घेत नाही आणि याच्यामध्ये आमच्या क धंद्याला खूपच जास्त हे झालेलं आहे, कारण का पॅरेंट कमी पैसेसाठी ते सेफ्टी कॉम्प्रोमाइज करत आहेत. आणि सरकार पण जे लिगल गाडी चालत आहेत बससारखं, ज्याचे ऑथरायझेशन आहे, शाळेचे ॲग्रीमेंट सगळे आहेत, हे पण याच्यामध्ये नियम वाढत जात आहेत. हे आपल्याला पा पालन करायच्यासाठी सगळ्यामध्ये कॉस्ट येत आहेत आणि हे कॉस्ट वाढत झालं वाढलं झाल्यानंतर आम्हाला पण असं झालं आहे की आता जे इल्लिगल गाडी आहेत त्याच्यामध्ये जर सात मला दहा पंधरा गाडी आहेत, आमच्या एक गाडी पण पूर्ण होत नाही, म्हणून आम्हाला कॉस्ट वाढायच्या शिवाय आणखीन काही उपाय नाही.
नक्कीच नवीन शैक्षणिक वर्षात आता पालकांच्या खिशावरचा भार वाढणार आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या काही मागण्या आहेत, काही गोष्टी आहेत, त्यावर सरकार लक्ष देतंय का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नेहल सौमी, धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.